धनंजय मुंडेंविरोधातील तक्रारीवर आज परळी कोर्टात सुनावणी. करुणा शर्मांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर सुनावणी. मुंडेंनी निवडणूक शपथपत्रात खोटी माहिती सादर केल्याची तक्रार. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे नाशिक कोर्टात धाव घेणार. अतिरिक्त न्यायालयाच्या निर्णयाविरोधात कोकाटे करणार अपील. कोकाटेंना दिलासा मिळणार का याकडे लक्ष. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईकांचा जनता दरबार. शिंदे काय भूमिका घेणार याकडे लक्ष. जुना कसारा घाट वाहतुकीसाठी काही दिवस बंद राहणार. 24 ते 27 फेब्रुवारी तर 3 मार्च ते 6 मार्च पर्यंत रस्ता दुरुस्तीच्या कामासाठी निर्णय. पाथर्डीमधील मढी यात्रेत मुसलमान व्यावसायिकांना बंदी. मुसलमान त्रास देत असल्यानं ग्रामसभेत निर्णय. छत्रपती संभाजीनगरमध्ये फेब्रुवारीमध्येच पाणीबाणी. अर्ध्या शहराला टँकरनं पाणी पुरवठा. खासगी टँकर चालकांची चांदी.